या हसणाऱ्या भगिनी दिसत आहेत त्या आमच्या शाळेच्या माजी विद्यार्थिनी, योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या श्रीमती गोदावरीबाई कुंकुलोळ योगेश्वरी कन्या शाळेचं हे सुवर्ण सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं माजी विद्यार्थिनींचा मेळावा आयोजित केलेला आहे. आता या आमच्या भगिनी खूप दिवसांनी भेटल्या.
नमस्कार नमस्कार.
कात्रेला यांचं नाव आहे, यांची माझी ओळख आहे, इतरांना पण बघितलेलं आहे. कृपया आपली ओळख सांगावी, आपली बॅच कोणती आणि त्यावेळेसच्या काही आठवणी सांगाव्यात.
नव्वदची बॅच आहे आमची.
हां,
मी मंजुषा कात्रेला पोकर्णा, सध्या राहते परळीला.
अच्छा.
आणि माझा आधी अबॅकसचे क्लासेस वगैरे घ्यायचे मी, म्हणजे माझं सेंटर होतं.
हो हो हो. हां
आता सध्या मी हाऊसवाईफ आहे.
हां,
आणि शाळेत येऊन असं वाटायला लागलं की आमचं अगदी आधीचंच, आम्ही लहानपण अगदी हे करायला, स्काउट गाईडच्या मुली ते उभारलेल्या, तेच
बालपण आमचं.
दिसल्या सगळ्या. हां, <laughs> अगदी तेच वातावरण, भारलेलं वातावरण.
घोषणा, अगदी जिओ ओडी गुड तसंच अगदी. म्हणजे अगदी खूप खूप छान वाटायला लागलं अगदी. आणि या सगळ्या माझ्या क्लासमेट्स.
आम्ही एकाच बॅचचे सगळे.
नाव आपलं?
अं, मनीषा जोशी, पुण्याहून आले मी.
अच्छा, पुण्याहून आलात का? अच्छा
माझं नाव नंदा भराडी, आधीच आता तोष्णीवाला आहे, पुण्याहून आले. मी कर्वे इन्स्टिट्यूटमध्ये जॉब करते.
अच्छा, बरं. आपण?
मी वर्षा सोळंके, आत्ताची कदम.
हां हां हां.
मी पण पुण्यालाच असते, पण माझं माहेर आहे इथे. आई वडील आहेत अजून.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
मी सध्या योग शिक्षिका आहे.
पुण्यामध्ये का?
पुण्यात.
अच्छा.
मी प्रमिला कलशेट्टी, प्रमिला कलशेट्टी,
बर बरं, ये ये, हो चल, फोन कर आले की मला.
हां हां.
मुखेडची.
नाही नाही नाही, ठीक.
अरे सांग सांग.
माहेर हेच ना?
लास्ट.
कलशेट्टी म्हणजे खडकपुरा,
आम्ही सगळ्या नव्वदच्या बॅच.
मंगळपेठमध्ये आहेत. खडकपुरात पण आहे ते, त्यांचं मंडप ते त्यांचा असतो ते. आणि शिक्षकांच्या आठवणी सांगा कुठल्याही.
शिक्षणामध्ये अगदी हे जेव्हा आलं आम्हाला की पन्नास वर्षे पूर्ण होतात तेव्हा अगदी शाळेचा वर्ग आठवला. आमच्या भुसाबाई, परत गवळीबाई,
गवळीबाई,
कुलकर्णीबाई,
राठोडबाई,
कुर्डुकर सर,
राठोडबाई,
कुर्डुकर सर, अगदी म्हणजे अशा भरभरून आठवणी त्या.
प्रयोगशाळेत आम्ही मस्ती केलेली खूप
केंद्रेबाई,
हां हां हां
संगीताच्या तासमध्ये आमच्या दसगावकर बाई इतक्या गोड, इतकं गाणं छान शिकवायच्या, पण त्या आता सध्या नाही, त्यांना भाव
सुंदर. हो
कुद्रमूर्तीबाई, बोर्डेबाई.
भावपूर्ण श्रद्धांजली.
हो,
हां हां हां.
आणि खूप म्हणजे असं वाटायला लागलं की आधीचं ते सगळं अगदी बॅक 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 मध्ये असं वाटायला लागलं की परत आम्ही शाळेमध्ये आलो आता.
पहिले दिवस आल्यासारखे वाटतायत आम्हाला.
हो.
आणखीन मोहरीर मॅडम होत्या,
मोरीरबाई
हा, आमच्या
आम्हाला मुख्याध्यापिका होत्या तेव्हा,
मुख्याध्यापिका होत्या, उपक्रमशील मुद्दा मुख्याध्यापिका,
मुख्याध्यापिका मोहरी. हा,
मुख्याध्यापिका होत्या.
आदर्श मुख्याध्यापिका म्हणता येईल. खूप चांगलं त्यांनी ॲक्टिव्हिटीज घेतल्या.
खूप खूप छान. आणि शाळेचं
संस्कार आम्हाला अजूनही पुरतात आहे.
हां हो,
त्यांची शिदोरी जी काही शाळेची
हो
कमी बोलायच्या, आत्मीयतेने बोलायच्या खूपच.
हो, त्यांच्या
हो, खूप छान.
हां हां हां,
संस्काराची शिदोरी आम्ही अजूनही घेऊन पुढे जातोय.
बरोबर आहे.
आणि आम्हाला अभिमान आहे ह्या शाळेत आम्ही शिकलोय ते.
आणि तेच संस्कार आम्ही मुलांना पण दिलेले आहेत आमच्या.
नक्की नक्कीच. आणखी काही शिक्षकही होते, मुंडे सर होते,
मुंडे सर होते, दळवी सर
मुंडे सर होते,
रुद्रमोतीबाई
होते,
the Dalvi sir होते,
होत्या,
जगताप सर होते,
जगताप
हा जगताप
जगताप सर होते.
सर होते.
परत
आणखी काही? हां,
अभ्यंकरबाई होत्या गणिताला, त्या सुद्धा आम्हाला खूप उत्तम इतकं सुंदर शिकवायचे.
रवींद्र, संगीताचे सर कुठले रवींद्र त्या स्कूलचे
थोडस का तर फ्लॅशबॅकला जायला खूप
गवळी गवळी मॅडम होत्या, गवळीबाई पण होत्या आम्हाला तेव्हा, सुप्रा चौधरीबाई होत्या.
वेळ लागेल. हां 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 हां. हो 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 हो. आणखी कोणीतरी शिक्षक इथं असतील त्यावेळेस जे तुम्हाला शिकवायला होत्या.
राठोडबाई होत्या.
राठोडबाई होत्या. हां हां हां.
राठोडबाई होत्या ना, आहेत
हा, त्या आहेत, आता
आयात.
आहेत त्या आहेत.
सुद्धा आहेत.
आणि त्या शिपाईनबाई होत्या, भोसले ना, काय बेल द्यायच्या त्या, त्यांचं त्यांचं पण
काहीतरी नाव होतं त्यांचं.
लक्षात येते.
पुन्हा खेळ शिक्षिका दळवी मॅडम होत्या.
हो, दळवीबाई.
परत आमच्या
दळवीबाई
खूप स्ट्रिक्ट होते अगदी आम्हाला.
रामदासी मॅडम.
त्यांची छडी अजूनही आठवते.
शिवणाच्या आमच्या चौधरीबाई होत्या.
हां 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 हां.
हो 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 हो.
चित्रकलेला कोण होते सर होते मला वाटतंय.
आम्ही प्रयोगशाळेत खूप मस्ती करायचो. आम्हाला बाई खूप प्रयत्न करायचा शिकवायचा, पण त्यावेळेला खूप अल्लड होतो, त्यामुळे खूप त्रास दिला आम्ही आमच्या शिक्षकांना.
हां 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 हां.
ऑलराऊंडर बॅच बाहेर पडली आमची.
आता असं झालंय, आम्ही कधी भेटतो बाईंना सगळ्या जाऊन.
असं वाटतं. आणखी बोलायचं आहे काही?
नाही.
नाही बस.
खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. येत राहा असंच माहेराला.
हो, नक्की.
ओके.
अच्छा, thank you.
Okay.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्व निमंत्रित, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण खुल्या सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हावे.